आपण पाहत आहात बागलाण वृत्तांत, खबरबात महाराष्ट्राची.
देवळा तालुक्यातील लोहणेर ठेंगोडा गावादरम्यान वाहणाऱ्या गिरणा नदी पात्रातून बेसुमार वाळू उपसा होत असल्याची बातमी प्रकाशित केल्यानंतर महसूल आणि पोलीस प्रशासन ॲक्शन मोडवर आले. गिरणा नदी पात्रातून अवैधरित्या होणारी वाळूची वाहतूक रोखण्यासाठी देवळा तालुका महसूल प्रशासनाने गिरणा नदी पात्रात जाणाऱ्या रस्त्यांवर जेसीबीच्या सहाय्याने ठिकठिकाणी मोठे मोठे खड्डे खोदले. हे खड्डे बुजवल्यास संबंधित व्यक्तींचा शोध घेऊन कडक कारवाई करण्यात येईल, असा इशारा देवळा तहसीलदार डॉक्टर मिलिंद कुलकर्णी यांनी दिला. गिरणा नदी पात्रातून होणारा अवैध वाळू उपसा रोखण्यासाठी भरारी पथके कार्यान्वित असून या पथकाच्या माध्यमातून अवैध वाळू उपशाला अंकुश लावला जाणार आहे. तसेच गिरणा नदी पात्रात जाण्यासाठी वाळू माफिया ज्या मार्गाचा वापर करत आहेत, त्या रस्त्यांवर महसूल प्रशासनाच्या वतीने जेसीबीच्या सहाय्याने रस्त्यावर मोठ्या चाऱ्या खोदण्यात आल्या असून मार्ग बंद करण्यात आले आहेत. हे खड्डे पुन्हा वाळू माफियांनी बुजवल्यास अवैध वाळू उत्खनन व वाहतूक करणाऱ्यांविरोधात फौजदारी प्रक्रिया संहितेअंतर्गत गुन्हे दाखल करण्यात दंडात्मक कारवाई करण्यात येईल, असा इशारा तहसीलदार डॉक्टर मिलिंद कुलकर्णी यांनी दिलाय. त्यामुळे रात्री बेरात्री होणाऱ्या अवैध वाळू वाहतुकीला आळा बसेल, अशी अपेक्षा व्यक्त होत आहे. बागलाण वृत्तांतसाठी मनोज वैद्य, देवळा.